नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आमचे आज नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथील तहसील कार्यालयामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी संतप्त शेतकऱ्याने चक्क तहसीलदार यांची गाडी फोडलेली आहे. आपण पाहू शकता हातात फावडा घेऊन या ठिकाणी गाडीवर गाडी फोडण्यात आलेली आहे. जय जवान जय किसान म्हणत संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदारांची गाडी फोडलेली आहे. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोरील हा प्रकार आहे. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय अशा घोषणाबाजी करत आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी हा गाडी फोडतोय आपण पाहू शकता. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील हे दृश्य आहे. शेतकऱ्याचे अजून पैसे पडले नाही, अजून शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली. फावड्याने गाडी फोडताना शेतकऱ्यांनी
शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली.
आपली खंत व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी
एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक,
शेतकऱ्याला या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची अधिकची माहिती मिळालेली आहे. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील तहसील कार्यालय या ठिकाणी तहसीलदार यांची गाडी फोडण्यात आलेली आहे.
तेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या.
संतप्त शेतकरी
आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो.
यांनी ही गाडी फोडलेली आहे.
फासावर चढायला तयार आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलं तुम्ही?
आपण पाहू शकता आपली खंत व्यक्त करताना शेतकरी दिसत आहे.
आजची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला, शेतकरी कवडी मोल.
ऑक्टोबर रोजी वासरे येथील एक व्यक्ती साईनाथ खानसोळे यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटता किंवा कोणतीही पूर्वकल्पना न देता तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा काच या ठिकाणी फोडला आहे. व त्यांचा मुख्य रोष त्यांना पैसे अनुदानाचे मिळाले नाहीत असा प्राथमिक आम्हाला दिसून आला. त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खानसोळे यांना यावर्षीचेही पैसे आपल्या रेकॉर्डनुसार जमा झालेले आहेत. त्यांना या अगोदर पण गेल्या वर्षीचे किंवा त्याच्या अगोदरच्या अतिवृष्टीचे पैसेही त्या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांची जी तक्रार आहे किंवा पैसे मिळाले नाहीत त्यात तथ्य काही आढळून येत नाही. व त्यांनी जे शासकीय वाहनाचा व शासकीय मालमत्तेचं नुकसान केलेलं आहे, विद्रुपीकरण केलेलं आहे, त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती पुढील कारवाईची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, कोणत्या प्रकारची त्यांना याची आशा होती किंवा त्यांना रोष होता याबद्दल?
नाही, त्यांनी आम्हाला येऊन काही संपर्क साधला नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटले नाही. मी सकाळपासून माझ्या कार्यालयीन कामकाजात आहे, ते आली नाहीत आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा आमचे ग्राम महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल का, अर्जही या ऑफिसला केला नाही किंवा मला येऊन ते भेटलेही नाही. त्यांनी थेट येऊन त्या प्रकारची कृती त्या ठिकाणी केलेली आहे.
ठीक आहे sir, okay, thank you.
नाही सर, पण शेतकऱ्यांमध्ये खरंच या दीपावलीच्या अगोदर तुम्ही एक दुष्काळी अनुदान टाकतो म्हणलं होतं शासन, त्यामध्ये शेतकऱ्यामध्ये भरपूर असा रोष आहे. त्यामुळं कदाचित या शेतकऱ्यांना असं काही केलं असेल. या संबंधित तुम्ही काय सांगू शकाल किंवा त्या शेतकऱ्यावर कारवाई?
मी मी मुखेड तालुक्याचा तहसीलदार आहे. माझ्या बाबतीत तर मी नक्की सांगेल की पंच्याऐंशी टक्के यादी आपल्या तालुक्यात अपलोड झालेल्या आहे शेतकऱ्यांच्या, तर त्यामध्ये आपलं काम जिल्ह्याच्या लेवलला पण चांगलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना पैसे बंचमध्ये जमा होत आहेत. काही लोकांचा कदाचित काही इश्यू असतो केवायसीचा, केवायसीचा आता आवश्यकताही नाही, मॅक्झिमम फार्मर I D आहेत त्या लोकांना पैसे भेटत आहेत. तर त्याच्यात काही थोड्याफार टेक्निकल बाबी आहेत, पण मॅक्झिमम लोकांना जेवढ्यांना मी भेटलो दिवाळीच्या अगोदरच या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत.